मॅच बघतायत. ए ए ते क्राऊनच्या मॉडेलचं काय झालं? उद्या त्यांना द्यायचंय.
अरे थोडंसं काम बाकी राहिलंय, दोन दिवसात देतो ना.
अरे मग उरलेलं काम काय मी करायचं काय? ए थोडक्या, अरे ते टेप रेकॉर्डर काय झालं?
दुपारी बघतो.
दुपारी बघतो आणि सकाळी मॅच बघतो. आउट आहे का? झटक्यात आउट करीन तीन मिनिटात. आउटच्या गोष्टी सांगतोय.
अहो विलास साहेब, बाहेर कस्टमर आलाय.
काय मग तो सेल्सचा पॉवर नाही आला?
नाही हो.
नाही आला, तो नाही आला, हा नाही आला, सगळीकडे मलाच धावा धावा करावी लागते. हे त्याला सांग, मी आलो म्हणून सांग.
हा हा.
ए मॅच बंद करा बघायचं, उद्या माझी दांडी उडवाल.
हो हो.
हो, हो, हो. काय झालं?
ही काय पद्धत झाली?
काय
हा, हे बघा, मला हे परवडायचं नाही.
नाही परवडणार नसेल तुम्हाला, तुम्ही स्वस्त दाखवतो ना. पण कशाबद्दल बोलताय तुम्ही?
अहो तीन दिवस झाले अजून डिलिव्हरी नाही.
हा हा ते काय सांगतायत ना हो. ते काय आपल्या हातात असतो थोडं. पण कोणाबद्दल बोलताय तुम्ही? तुमची बायको का मुलगी?
नॉनसेन्स.
नॉनसेन्स
अहो तुमच्यासारखे बिंडोक लोक दुकानात ठेवतातच कसे?
काय
मी टीव्हीच्या डिलिव्हरी बद्दल विचारतोय.
असं होय? काय आज सेल्सचा माणूस गैरहजर असल्यामुळे मी काही करू शकत नाही, जी गंमत आहे.
हे बघा, त्याच्याशी माझा काहीही संबंध नाही.
काय हरकत नाही.
तुम्ही पैसे आगाऊ घेता, तारखा देता आणि ते वेळेवर पाळत नाही.
कळत नाही तुम्हाला? तुम्ही पैसे आगाऊ घेता, तारखा देता आणि माल वेळेवर पोहोचवत नाही तुम्ही. सांगितलं, दम दिला त्यांना. ऍडव्हान्सची रिसीट.
ठीक आहे,
अरे वा, फार जोरात बाहेर करता ऍडव्हान्सची रिसीट. अरे ऍडव्हान्सची रिसीट पण यांच्याकडे आणि माल पाठवायचं कळत नाही तुम्हाला? सांगितलं, दम दिला. घ्या. ओ गुड मॉर्निंग सर.
आजच्या आज डिलिव्हरी झाली नाही तर कोर्टात खेचीन तुम्हाला मी, सांगून ठेवतोय.
नाही नाही, कोर्टात खेचायचं तेव्हा खेचावं, पण आता कशाला खेचताय? पाठवतो ना, नक्की पाठवतो. या चला, इथून इथून इथून. ओ good morning sir. Good morning.
Good morning, good morning. मी कलेक्टर काच तावदाने.
दोन्ही एकाच वेळेला.
हा? जरा आम्हाला वॉशिंग मशीन दाखवा.
या ना, या ना, तुम्ही.
मला नको, हिला दाखवा. श्यामले, वॉशिंग मशीन तुलाच हवंय ना? जा पसंत कर.
नाही पण तुम्ही बघितलं असतं तर बरं झालं.
हे पहा, ते वॉशिंग मशीन हिच्यासाठी घ्यायचं आहे. तिनेच निवड करायची आहे. निवड चुकली तर दोष तिचा.
दोष तिचा आहे, बरोबर.
अहो दाखवताय ना मशीन?
हा दाखवतो ना मशीन मी. या ना, तुम्हाला नाही दाखवणार तर कुठे जायचं? हा या ना, या ना.
तिकडे.
हे एक उत्तम प्रकारचं वॉशिंग मशीन आहे. हे टू पॉईंट फाईव्हचं मशीन आहे. याच्यामध्ये कपडे धुतले पण जातात आणि पिळले पण जातात. पण हे हे जे मशीन आहे हे उत्तम आहे.
हम्म.
हे तीन किलो वॅटचं मशीन आहे. याच्यामध्ये कपडे धुतले पण जातात, पिळले पण जातात आणि वाळवले पण जातात असं आहे. पण हे हे जे मशीन आहे सगळ्यात चांगलं मशीन आहे. हे पाच किलो वॅटचं मशीन आहे.
हो, अच्छा.
याच्यामध्ये कपडे धुतले पण जातात, पिळले पण जातात, वाळवले पण जातात आणि इस्त्री पण केले जातात. यात तुम्ही कुठलाही कपडा चालतो, म्हणजे काळ्या रंगाचा कपडा टाका, पांढऱ्या रंगाचा कपडा टाका, हिरव्या रंगाचा टाका, पिवळ्या, निळ्या, कुसुंबी कलर टाका, मरून कुठल्या रंगाचा टाकायला चालतो. शिवाय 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 हा, शिवाय यामध्ये तुम्ही पॉलिस्टरचा कपडा टाका, लोखंडाचा टाकला तरी चालतो, लिननचा कपडा टाकला चालतो, शिवाय गोंडपाट टाकला तरी चालतो, घोंगडी टाकले टाका, सगळ्या कपड्यांचा गोंडपाट होतोय. गोंडपाट. हसायला काय झालं, काय चुकलं काय माझं?
पाठांतर चांगलं आहे तुमचं.
नाही नाही, काय चुकलं असेल तर माफ करा. बरं काय की आमचं नेहमीचं काम नाही त्यामुळे असं होतंय. नाही नाही, तुम्हाला चांगलं वाटतं, तुमच्या नजरेचा प्रश्न आहे.
मला तर चांगलं वाटतंय.
पण काय होतं, सेल्सचा माणूस आणला की आम्हाला जबरदस्तीने करावं लागतंय. आम्ही एरवी अशी काम.
मी मशीन बद्दल बोलते.
मशीन बद्दल बोलताय तुम्ही? मशीन बद्दल बोलताय काय? काय
हम्म हे नीट चालतंय की नाही हे कळणार कसं?
सगळी मशीन टेस्ट करून ठेवलीत ना आधीच.
हम्म. डॅडी, हे मशीन मी घेतलंय.
ओके, सगळा व्यवहार तूच बघ.
नाही हे पण तुमच्या वडिलांनी बघायला नको.
अहो ते कधीच काय बघत नाही. ते म्हणतात मी फक्त बघीन तो तू नवरा म्हणून निवडलेला मुलगा. काय झालं?
काय नाही, चुकून मशीन साफ करायचं पेट्रोल प्यालो.
<laughs>